अमरावती शहरातील गणेशोत्सवाच्या परंपरांना आता नवसंजीवनी लाभत आहे. शहरातील प्रत्येक चौकात, प्रत्येक मंडळात बाप्पांच्या स्वागतासाठी भक्तिभाव आणि जल्लोषाचं वातावरण आहे. बुधवारा परिसरातील श्री अनंत गणेशोत्सव मंडळानेही यंदा त्यांच्या चौसष्टाव्या वर्षात अखंड परंपरेला पुढे नेत भव्य आयोजन केलं आहे. विधिवत पूजा अर्चना करून बाप्पांची मूर्ती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व भाविकांनी मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने स्थापित केली. या आयोजनाविषयी मंडळाचे पदाधिकारी प्रमोद इंगोले यांनी सविस्तर माहिती दिली आहे. चला पाहूया.
अनंत चौक बुधवारा परिसरातील श्री अनंत गणेशोत्सव मंडळ हे शहरातील एक मानाचे मंडळ मानले जाते. गेल्या चौसष्ट वर्षापासून सातत्याने हे मंडळ गणेशोत्सव साजरा करत असून या परंपरेतून अनेक सामाजिक उपक्रम राबविले गेले आहेत. यावर्षी मंडळाने पारंपरिक पद्धतीने गणरायाचे स्वागत करत विधिवत पूजा अर्चना केली. त्यानंतर गजर आणि आरतीच्या मंगल वातावरणात बाप्पाची मूर्ती मंडळाच्या मंडपात प्रतिष्ठापित करण्यात आली. गणेशोत्सवाच्या काळात मंडळाकडून विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. यात भक्तिगीतांचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर तसेच विविध जनजागृती उपक्रमांचाही समावेश आहे. मंडळाचे पदाधिकारी प्रमोद इंगोले यांनी सांगितले की चौसष्ट वर्षाची परंपरा जपणे आमच्यासाठी मोठा अभिमान आहे. गणरायाच्या कृपेने हा उत्सव यंदाही उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडेल. शहरातील नागरिकांकरिता श्री अनंत गणेश उत्सव मंडळाचा उत्सव हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे, यात शंका नाही.
नमस्कार, मी प्रमोद इंगोले, अध्यक्ष, अनंत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. अमरावतीमधील जो जुना परकोटाचा भाग आहे त्या भागातील जुने जे जे मंडळ आहे त्यातील एक आमचं अनंत गणेशोत्सव मंडळ आहे. यावर्षी पासष्टावं वर्ष आहे. मागच्या आठ वर्षात आम्ही विदर्भातील अष्टविनायक ही संकल्पना पूर्णत्वास केली. यावर्षी आमच्या मंडळातील ज्येष्ठ सभासद दत्तर साहेब यांचं निधन झालं, त्याच्यामुळे यावर्षी अतिशय साध्या पद्धतीनं गणेशोत्सवाची स्थापना केली. हा दिवस विधिवत पूजा अर्चा करून हा उत्सव अगदी शांतपणे साजरा करण्याची आमची इच्छा आहे.
परंपरेला पुढे नेत भक्तिभावाने आणि सामाजिक जाणीवेने गणेशोत्सव साजरा करणाऱ्या अनंत चौक बुधवारा परिसरातील श्री गणेशोत्सव मंडळाने हे खास आयोजन. बाप्पांच्या कृपेने सर्वांचं जीवन मंगलमय हो ही शुभेच्छा.